प्रभाग क्रमांक आठ क मधनं अ, बा- उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना अ, यांच्याकडून मला उमेदवारी अर्ज दिला आणि आणि तो आम्ही भरून आलोय आता.
नवी मुंबई महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीसची सार्वत्रिक निवडणूक अं, आहे. त्या निवडणुकीसाठी माझा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्या पत्नीला उमेदवारी दिलेली आहे आणि ती उमेदवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे आम्ही अर्ज सादर केलेला आहे. आणि आतापर्यंत जी करोना कालानंतर ही जी निवडणूक लागलेली आहे, कसा निवडून येईल यासाठी आम्ही संपूर्ण निष्ठेने काम करू. आणि आज आम्ही निष्ठावंत का निष्ठावंत शिवसैनिक म्हणून पन्नास वर्ष निष्ठावंत शिवसैनिक म्हणून शिवसेनेमध्ये काम केलंय. त्याच्याच पोटपावती आमचे सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला एबी फॉर्म देऊन त्याची पोटपावती दिलेली आहे आणि निष्ठावंत शिवसैनिक शिवसैनिकांना न्याय मिळाला आहे. त्याचबरोबर आमचे प्रेमनाथ म्हात्रे हे उपविभाग प्रमुख आहेत, त्यांच्या मुलीला सुद्धा युक्ता प्रेमनाथ म्हात्रे हिला सुद्धा उमेदवारीचा एबी फॉर्म देण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर सुद्धा त्यांनी निष्ठावंत म्हणून काम केलेलं आहे शिवसैनिक म्हणून. आज त्यांना खरोखर त्याचं फळ मिळालेलं आहे. महाविकास आघाडी आमची झालेली आहे आणि मला वाटतं आज दुपारनंतर त्याचं डिक्लेरेशन होणार आहे. आणि महाविकास आघाडी आहे, आमच्या मनसे आहे, आमच्याकडे वंचित आघाडी होता, हे सर्व घटक पक्षांची बोलणी चालू आहे. त्याच्यानंतर आमचे वरिष्ठ ते डिक्लेअर करतील.